पुण्यात भर पावसात शरद पवार गटाचं मूक आंदोलन. काळ्या फिती आणि मुखपट्टी बांधून कार्यकर्ते आंदोलनात सहभागी. शरद पवार यांच्याकडून कार्यकर्त्यांना शपथ, तर सुप्रिया सुळेंचा सरकारवर घणाघात. बंदची हाक देताच चेले चपाट्यांना सरकारनं कोर्टात पाठवलं. उद्धव ठाकरे यांचा राज्य सरकारवर घणाघात. मविआच्या मूक आंदोलनाविरोधात भाजपचं मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन. ठाकरेंच्या काळातील अत्याचाराच्या घटनांचा वाचलाय पाढा. बदलापूर प्रकरणाचं विरोधकांकडून केवळ राजकारण. यवतमाळमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. विरोधकांना राज्यात दंगली घडवायच्यात का, शिंदेंचा सवाल. मनसे सगळ्या जागांवर उमेदवार देणार. नागपुरात राज ठाकरेंची घोषणा. फडणवीस शिंदेंविरोधातही उमेदवार देणार असल्याचं राज ठाकरेंकडून जाहीर. आधी बदलापुरात सहानुभूती, मग उल्हासनगरमध्ये जाऊन हातावर काढलीय मेहंदी. रुपाली चाकणकरांच्या भूमिकेवर शरद पवार गटाची टीका. बदलापूर प्रकरणी सोशल मीडियावरती अफवा पसरवणाऱ्या आणखी 4 जणांवर गुन्हा दाखल. इन्स्टाग्रामवर पोस्ट केल्या व्हायरल आणि त्यामुळेच पोलिसांकडून कारवाई. मुंबईत मध्य आणि पश्चिम तसेच हार्बर मार्गावरती उद्या मेगाब्लॉक घेतला जाणार. रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच प्रवासाचं नियोजन करण्याचं प्रवाशांना आवाहन. पुणे जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावाजवळ हेलिकॉप्टर कोसळलं. हेलिकॉप्टर जुहूमधून हैदराबादला जात असल्याची प्राथमिक माहिती, तर हेलिकॉप्टरमधील सगळे सुखरूप असल्याची माहिती.